हॅलो मित्रांनो, नमस्कार. कशा आहात? सर्व चांगले? चला, काल आपण काय शिकलो होतो आठवतो ना? हम्म काय? बेसिक गणित, बरोबर का? एक प्लस दोन प्लस तीन डॅश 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 वीस. आणि तिथं आपल्याला काय विचारलं होतं? बेरीज करा. तर बेरीजचे फॉर्म्युला काय होता? शेवटची संख्या गुणिला पुढची संख्या भागीला दोन. तर आज आपण तसंच एक उदाहरण घेऊन आलो आहेत, पण तिथं काल एक दोन तीन चार अशी होती, आज दोन चार सहा आठ डॅश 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 वीस ही संख्या आहे. म्हणजे सर्व संख्या समसंख्या आहे. कोणत्या समसंख्या? तर बाळांनो, याचे उत्तर कसं काढायचं ते थोडक्यात सांगतो, बघा लक्ष द्या इकडं. करायचं काय, पहिला प्रश्न समजून घ्या. दोन पासून चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा आणि वीस यांची जर एकूण बेरीज केली तर किती येईल हा प्रश्न विचारला आहे. तर करायचं काय, हा वीस लिहायचा शेवटचा अंक. शेवटचा अंक काय आहे सर? वीस. कंसामध्ये काय? कंसामध्ये परत हा वीस घ्या बाळांनो, परत परत एक बार, हा परत एक बार घेतला वीस. याच्यामध्ये कंपल्सरी काय मिळवायचे? दोन. कंपल्सरी काय मिळवायचे? दोन. आणि लक्षात ठेवा, भागामध्ये कंपल्सरी काय यायला पाहिजे आपला? चार. काय? चार. म्हणजे खाली भागाला चार, वीस मध्ये कंपल्सरी दोन. या दोन गोष्टी लक्षात ठेवायचे. काय ठेवायचे? ओके, आता एक लक्षात घ्या, हा वीस लिहिलो, लिहिला सर. इथं काही नाही ना, तिथं कंपल्सरी काय असतं? गुन्हा. काय? गुन्हा. हम्म वीस आणि दोन किती झाले सर? बावीस झाले बरं का. वीस आणि दोन बावीस. आणि कंपल्सरी भागाकार मध्ये काय असतो? चार. काय असतो? चार. ओके, चला काटाकाटी करू. चारा एक चार, चारा पंचे वीस, बावीस गुणिला पाच करा सर. मग बावीस गुणिला पाच करावं लागेल ना. बावीस गुणिला पाच. हम्म बे पंचे दहा, इथं झिरो सर, अच्छला एक. बे पंचे दहा, दहा आणि एक अकरा, म्हणजे आमचं उत्तर येईल एकशे दहा. काय? एकशे दहा. समजलं का? ओके, नाही समजलं असेल तर आणखी आपण उदाहरण घेणार आहोत, तेव्हा समजून जाईल. चला बघा बघा बघा, इकडं बघा, लिहित चला, लिहित पण चला. बघा इथं घेतले मी चौदा, बरोबर क्वेश्चन मार्क, बरोबर का? व्यवस्थित लक्ष द्या. हम्म दोन चार सहा आठ डॅश डॅश चौदा, बरोबर का? मग आपण शेवटचा अंक काय? चौदा. चौदा लिहितो. हा सर लिहितो. कंसामध्ये परत हा चौदा, आणि त्याच्यामध्ये कंपल्सरी काय मिळवतो? दोन. आणि भागीला कंपल्सरी काय वापरतो? चार. काय वापरतो? चार. कसं सॉल्व करणार सर? हा चौदा घ्या, चौदा, इथं चिन्ह नाही, काय येईल? गुणा.
चौदा आणि दोन किती झाले सर? सोळा, बरं का. चौदा आणि दोन सोळा आणि भागीला कंपल्सरी चार, भागीला कंपल्सरी चार. चला काटाकाटी करा. चार ने कुठे भाग जातोय? सोळाला का चौदाला? सर चारच्या पाड्यात तर सोळा येतोय बरं का. काय सोळा? मग सोळा घ्या. चला सोळा, चारच्या पाडा म्हणा. चार एक चार, चार दुने आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार चौक सोळा, चार चौक सोळा. काय करायला? चौदा आणि चार, चौदा आणि चार दोघांचा करू गुणाकार, बरोबर का? चला चार चौक सोळा सर, चला एक, चार एक चार आणि एक पाच, म्हणजे आमचा आन्सर येईल छप्पन. किती येईल? छप्पन. किती येईल? छप्पन. चला आणखी एक उदाहरण सॉल्व्ह करू आपण, एक आणखी म्हणजे डोक्यात फिट. ओके बघा, चला दोन चार सहा आठ डॅश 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 चोवीस, बरोबर का? चला मग हा चोवीस घ्यायचा ना आपल्याला, सर घ्या बरं. हा चोवीस कंसामध्ये चोवीस प्लस मध्ये दोन, बरोबर का? दोन असं लिहिलं, भागीला कंपल्सरी चार, भागीला कंपल्सरी चार. चला करा मग, हा चोवीस सर गुणिला, बरोबर का? चोवीस आणि दोन सर सव्वीस, बरोबर का? आणि भागीला कंपल्सरी काय आहे? चार. चारच्या पड्यात काय येतो? चोवीस का सव्वीस? सर काय चोवीस येतोय की काय येतोय? चोवीस. मग भाग द्या, चार एक चार, चार सक चोवीस. ओके, चार एक चार, चार सक चोवीस, समजलंय का? ओके, चार एक चार, चार सक चोवीस, राहिला काय? सव्वीस आणि सहा. मग सव्वीस गुणिला काय करू? सहा, बरोबर का? सहा सहा छत्तीस, अच्छाला तीन, सहा दुने बारा, बारा आणि तीन पंधरा, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? एकशे छप्पन. सर काय येईल? एकशे छप्पन. व्यवस्थित समजलं का? नाही समजलं तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघायचा, दोन वेळेस तरी बघा, म्हणजे आपल्या डोक्यात ते सर्व घुसून जाईल आरामाने. ओके, चला हे लिहून घ्या, लिहायचे बरं का, आणि बघू नका व्हिडिओ, लिहित पण चला. हम्म चला बेसिक शिकले तुम्ही आता, दोन प्लस चार प्लस सहा प्लस डॅश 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 काही पण काही पण नाही बरं का, वीस चोवीस हा शेवटी असं, बरोबर का? आता आपण एक नवीन क्वेश्चन काहीतरी घेऊ, म्हणजे आपलं काय असेल टार्गेट पूर्ण होईल ना पेपरसाठी. हा तिकडे लक्ष द्या. चला मग नवीन क्वेश्चन काय बाळांनो, व्यवस्थित समजून घ्या आणि त्याला कसं सॉल्व्ह करायचं ते पण सांगतो. चला एक दूध केंद्रावर, ओके दूध केंद्र म्हणजे काय? दूध डेअरी, आपली डेअरी असते ना ती, हा एका दूध केंद्रावर दररोज बाराशे लिटर दुधाची आवक होते. आता सर आवक काय असते? म्हणजे बाळांनो, एक दूध केंद्र आहे, त्या दूध केंद्रावर लोक बाराशे लिटर दूध असतात, देतात. म्हणजे कुठं? केंद्रावर. म्हणजे बाराशे लिटर दूध तिथं येतं दूध डेअरीवर. ओके. आणि रोज पंचवीस व्यक्ती प्रत्येकी दहा लिटर दूध केंद्रावरून घेऊन जातात. म्हणजे केंद्रावर दूध डेअरीवर दूध घ्यायला गेलेत ना, कधी गेलेत ना, डबा हलवत हलवत घेऊन जातो आपण. हा, तर तसंच दूध डेअरीवर पंचवीस लोक रोज येतात. किती? पंचवीस लोक. इथं दिलंय पंचवीस लोक प्रत्येकी येतात आणि एक व्यक्ती प्रत्येकी म्हणजे एक व्यक्ती दहा लिटर दूध घेऊन जातो. दूध पीके बनना है पैलवान, बरोबर का? किती? दहा लिटर दूध घेऊन जातो. तर केंद्रात किती लिटर दूध, किती लिटर दूध शिल्लक राहते? शिल्लक राहते. प्रश्न समजला का? बघा, एक दूध केंद्रावर बाराशे लिटर दूध येतं, बरोबर? आणि तिथं पंचवीस लोक येतात दूध घ्यायला आणि प्रत्येकी दहा लिटर दूध घेतं, तर मग केंद्रावर किती लिटर दूध शिल्लक राहतं, असा प्रश्न शे. साधा सिधा सिंपल. तर बघा लक्षात घ्या, करायचं काय, याला कसं सॉल्व्ह करायचं ते सांगतोय. बघा, एका केंद्रावर दररोज किती लिटर दूध आहे? बाराशे लिटर सर. किती? बाराशे लिटर, बरोबर का? त्यानंतर किती व्यक्ती येतात सर? पंचवीस व्यक्ती, बरं का? व्यक्ती किती येतात बाळांनो? सर पंचवीस येतात, बरं का? आणि प्रत्येकी किती लिटर दूध घेऊन जातं सर? दहा लिटर दूध घेऊन जातं, बरं का? किती लिटर दूध? दहा लिटर दूध घेऊन जातात. तर केंद्रावर किती दूध शिल्लक राहतं? बघा आता करायचं काय, पंचवीस व्यक्ती आहेत, दहा लिटर दूध घेऊन जातात, तर या दोघांचा कंपल्सरी करायचा गुणाकार. काय करायचा? व्यक्तींचा आणि व्यक्ती किती दूध घेऊन जातात त्याच्या करायचा गुणाकार. काय करायचा? गुणाकार. काय करायचा? गुणाकार, बरोबर का? पंचवीस गुणिला दहा किती होईल? आता मला सांगा, आपण शिकलोय एकावर जेवढे शून्य असतात तेवढे शून्य जर गुणाकार करायचे असेल तर दुसऱ्या संख्येच्या मागे बसतात, बरोबर का? मग या पंचवीस ला शून्य बसेल ना, म्हणजे किती होऊन जाईल ते सर? अडीचशे लिटर. हा, काय? अडीचशे लिटर. आता बाळांनो सिंपल लॉजिक आहे, बाराशे मधून जर अडीचशे आपण मायनस केले तर आपल्याला शिल्लक दूध भेटून जाईल, बरोबर का? कारण की बाराशे लिटर दूध केंद्रावर आहे ना आणि अडीचशे दूधच खपतंय रोज, मग किती शिल्लक राहते? करून घेऊ. बाराशे मायनस अडीचशे सर, बरोबर का? अडीचशे. बघा झिरोच्या झिरो, झिरो मधून पाच जाईल का? नाही सर. दोनाकडून एक घ्या, दोनाकडून एक घेतला तर दहा, दोनाकडून एक घेतला दहा झाला, मग दोनाकडे किती उरला? एक सर, म्हणजे आकड झाला. दहातून पाच गेला पाच सर, इथं राहिली अकरा, अकरातून दोन गेले किती उरली? नऊ. म्हणजे केंद्रावर म्हणजे दूध डेअरीवर किती दूध शिल्लक राहतं? नऊशे पन्नास लिटर. किती? नऊशे पन्नास लिटर. समजलंय का? लिहून घ्या प्रश्न, व्यवस्थित सांगतो आणखी आणखी एक घेऊ.
हम्म चला बघू आता पुढच्या क्वेश्चन त्याच टाईपचा, त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायच्या, बरोबर का? बघू चला. बघा, एक दूध केंद्रावर दररोज नऊशे लिटर दुधाची आवक आहे. या दूध डेअरीवर नऊशे लिटर दूध रोज येतं बरं का. हा, आणि रोज तीस व्यक्ती, बरोबर आहे का? किती व्यक्ती? तीस व्यक्ती, बरोबर? तीस व्यक्ती प्रत्येकी, ओके, पंधरा लिटर दूध केंद्रावरून घेऊन जातात. किती लिटर दूध? पंधरा लिटर दूध बाळांनो. किती? पंधरा लिटर दूध केंद्रावरून घेऊन जातात. तर केंद्रात किती लिटर दूध शिल्लक राहतं? आपल्याला माहिती आहे कसं सॉल्व्ह करतो, बरोबर का? पहिले आपण काय करतो, नऊशे लिहून घेतो. सर नऊशे लिहून घ्या बरं का, लिहिलं बाबा. त्यानंतर रोज तीस व्यक्ती आहेत ना, व्यक्ती किती? तीस. मग सर इथं तीस व्यक्ती लिहा बरं का, इथं तीस व्यक्ती, ओके बाबा. त्यानंतर सर प्रत्येक व्यक्ती पंधरा लिटर दूध घेऊन जाते. माहितीये का तुम्हाला पंधरा लिटर दूध किती असतं तो? बापरे, पंधरा लिटर दूध, बरोबर का? पंधरा लिटर. चला दोघांचा काय करू आपण या सर? गुणाकार. काय करा? गुणाकार. या दोघांचा गुणाकार करा बाळांनो. पंधरा गुणिला तीन. बघा पंधराच्या पाडा फक्त तीन पर्यंत म्हणा, झिरो आता मानू नका, नंतर घेऊ त्याला. हम्म पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. सर पंचेचाळीस आला बरं का. आणि बाळांनो हा झिरो राहिलाय ना गुणाकारच्या, तर तो शेवटी द्यायचा. म्हणजे किती येईल? चारशे पन्नास लिटर दूध. सर हे गेलं, लोक घेऊन गेले. मग केंद्रावर किती लिटर दूध होतं? नऊशे. म्हणजे नऊशे मधून चारशे पन्नास काय होणार सर? मायनस. काय होणार? मायनस. चला मायनस करा, झिरोच्या झिरो, झिरोतून पाच जाईल का? नाही सर. मग नवाकडून एक घ्या बाळांनो, म्हणजे इथं झाले दहा, इथं किती उरेल? आठ. दहातून पाच गेली पाच सर, आणि आठातून चार गेला चार सर. म्हणजे केंद्राकडे किती लिटर दूध उरलं? चारशे पन्नास लिटर दूध उरलं. किती? चारशे पन्नास. ओके, रोज पावशेर तरी दूध प्या, म्हणजे बॉडी तंदुरुस्त राहील. हा हम्म चला लिहून घ्या पटापट. चला बाळांनो, आणखी नया क्वेश्चन आपके लिए लाया, इधर उधर मत भागा. ओके चला एक लक्षात घ्या, प्रश्न लय सोपे सोपे शेत, पण प्रश्न खूप मोठा शे, तर घाबराना नाही शे, समजणार ना? हा तिकडे बघा, थोड्या अहिराणी, अरे आपण खानदेशी लोक आहेत ना, थोड्या अहिराणी पाहिजे. हा व्हेरी गुड. चला इकडे लक्ष द्या, बघा काय प्रश्न आहे.
एका रांगेत पंचवीस झेंडूची झाडे आहेत. ओके सर, रांग म्हणजे एका लाईन मध्ये सरळ प्रार्थनेला उभं राहतो ना आपण सरळ लाईन मध्ये, यस सर, बरोबर ना? तसंच एका रांगेत पंचवीस झेंडूची झाडे आहेत आणि काय आणि दोन झेंडूच्या झाडामध्ये दोन झेंडूच्या झाडामध्ये दोन मीटरचे अंतर आहे, तर पहिलं आणि शेवटचं झाडमध्ये किती अंतर असेल? ओके, अंतर किती म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्हाला एक डायग्राम काढतो. ही लाईन बरोबर का? इथं समजा एक झेंडूचं फुल, इथं एक झेंडूचं फुल, पण हे झाड आहे, काय झाड घेऊ आपण इथं एक, बरोबर का? बघा दोन झेंडूच्या झाडांमध्ये ओके किती मीटरचे अंतर आहे? दोन मीटरचं, म्हणजे हे एक झाड आणि हे एक झाड, किती मीटरचे अंतर आहे बाळांनो? दोन मीटर. तर असं पहिल्या झाडापासून ते पंचवीस झाडापर्यंत इथून ते इथून किती अंतर आहे? समजला का क्वेश्चन? टक्के शंभर टक्के, व्हेरी गुड. चला मग आता करू आपण काय करायचंय बघा व्यवस्थित. बघा किती झेंडूचे झाडे आहेत सर? पंचवीस आहेत बरं का. मी तर पंचवीस लिहा, सोपा प्रश्न आहे बाळांनो खूप. पंचवीस लिहिला, ओके. किती मीटर? हे दोन झेंडू आहेत, दोन झेंडूच्या झाडांमध्ये सोडा. किती मीटरचा फरक आहे बाळांनो? सर दोन मीटरचा. मग गुणाकार मध्ये कंपल्सरी काय ना दोन मीटरच्या अंतर किती शे? दोन मीटरच्या शे, म्हणून कंपल्सरी काय आणायचं आहे? दोन आणायचं आहे. ओके, आलं का लक्षात? दोन आणायचं आहे. हम्म तर बाळांना एक लक्षात घ्या, काय परत एक वेळेस सांगतो बघा. ओके, एका रांगेत पंचवीस झाडे झेंडूचे आहेत आणि दोन झेंडूच्या झाडांमध्ये दोन मीटरच्या काय अंतर आहे, तर पहिल्या आणि शेवटच्या झाडामध्ये अंतर किती, हा प्रश्न होता. आता एक लक्षात घ्या बाळांनो, हे पहिले झाड आहे आणि पंचवीस झाड आहे असं धरा गृहीत, झेंडूचे झाड आहेत, त्या दोन झाडांमध्ये दोन मीटरचे अंतर आहे, तर अशी झाडांमध्ये टोटल या पंचवीस पर्यंत किती मीटरच्या अंतर असेल, हा प्रश्न आपल्याला केला गेला आहे. ओके मित्रांनो, समजतंय? चला आता काय करायचं, सिंपल आहे. एकूण किती झेंडूची झाडे आहेत सर? पंचवीस आहेत बरं का. मग पंचवीस लिहा, पंचवीस लिहिलं बरोबर. सर झाडांमध्ये दोन मीटरच्या अंतर आहे, किती मीटरचे अंतर? दोन. मग इथं गुणाकार मध्ये आणायचा दोन, काय आणायचा? दोन, दोन आणला. चला यांच्या गुणाकार करा, पंचवीस गुणिला दोन सर पंचवीस दुने पचास, पंचवीस दुने पचास सर पन्नास आलं बरं का. पण पन्नास उत्तर द्यायचं नाहीये बाळांनो, कारण की का का एका झाडामध्ये दोन मीटरचं अंतर आहे ना, तर एक लक्षात घ्या, आपल्याला पंचवीस झाडांमध्ये विचारलंय, मग पंचवीस झाडांमध्ये पन्नास नाही राहणार बाळांनो, तर कंपल्सरी जो दोन मीटरचे अंतर आहे ना हा, तर हा दोन मायनस करा, म्हणजे किती येईल? अठ्ठेचाळीस मीटर. किती? अठ्ठेचाळीस मीटर. वा सर वा, मस्त. समजलं का? अरे समजलं का? ओके, हा पंचवीस घेतला, दोन मीटरचे अंतर आहे म्हणून हा दोन घेतला. हे दोन झाडांमध्ये फक्त लिंग लावली ती. ओके, हे दोन झाडांमध्ये पंचवीस गुणिले दोन पचास और कंपल्सरी दो माइनस करने का है. ये दो माइनस किया मतलब कितने हो गए अपने? अट्टे चालीस. कितने हो गए? अट्टे चालीस. ओके दोस्तों, लिख लो. चला आता लास्ट क्वेश्चन बघू आपण, बरोबर का? लास्ट क्वेश्चन काय त्याच टाईपचे आहे, फक्त संख्या बदलवलेले आहेत. बघा, एका रांगेत तीस झेंडूची झाडे आहेत आणि दोन झेंडूच्या झाडांमध्ये किती मीटरचे अंतर आहे बाळांनो? तीन मीटरच्या अंतर आहे. तर पहिले आणि शेवटचे झाडमध्ये किती अंतर शे, बरोबर का? करायचं काय तुम्हाला माहिती आहे सर्वांना. हा तीस घेतो आपण, तीस घेतला सर. ओके, किती मीटरचं अंतर आहे बाळांनो? तीन मीटरच्या, म्हणजे इथं तीन गुणाकार मधील आला का लक्षात? तीन गुणाकार मधील. चला करा, तीस गुणिला तीन किती होईल? तीन त्रिक नव्वद, तीन त्रिक नव्वद, बरोबर का? आणि कंपल्सरी मायनस काय करा? तीन, कारण की तीन मीटर आहे ना, तेव्हा दोन मीटर होतो, मग दोन मायनस केले, मग आता तीन मीटर आहे म्हणून तीन मायनस करा, म्हणजे किती येईल आपलं? एटी सेवन, म्हणजे सत्याऐंशी मीटर टोटल येईल. किती? सत्याऐंशी. समजले का प्रश्न आजचे? ओके, अभ्यास करत चला, इकडं तिकडं फिरू नका, अभ्यास करत चला, जवळ एक्झाम येते. ओके मित्रांनो, तर आज आपण एवढंच आहे. उद्या नवीन एक आपण प्रकरण आणू मस्त, ते शिकू. चला व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, नाही तुम्ही विसरतायत रोज, लाईक तर करा. चला भेटू, बाय.